रामकृष्ण हरी माऊली. मी अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge's world या यूट्यूब चॅनलतर्फे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगतगुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं यंदाच्या वर्षी म्हणजेच सन 2025ला देहू ते पंढरपूर आषाढी पायीवारीची वाटचाल कोणत्या पद्धतीने होणार आहे याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग पाहूया आजचा व्हिडिओ.
ज्ञानेश्वर माऊली एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानेश्वर माऊली एकनाथ नामदेव तुकाराम.
रामकृष्ण हरिमाऊली. जगद्गुरु राष्ट्रसंत श्री तुकाराम महाराज यांच्या या वर्षीच्या म्हणजे सन 2025च्या देहू ते पंढरपूर आषाढी पायवारीच्या वाटचाली संदर्भातील विशेष माहिती घेण्यापूर्वी आपण यावर्षीच्या तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे काही वैशिष्ट्य बघूया. यावर्षी जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे 340वे वर्ष आहे. दरवर्षी महाराजांचा पालखी सोहळा 19 ठिकाणी संध्याकाळच्या मुक्कामासाठी थांबत असतो, परंतु यावर्षी एका तिथीचा क्षय झाल्यामुळे पालखी सोहळा 18 ठिकाणीच मुक्कामासाठी थांबणार आहे. आषाढी वारीच्या काळात देहू ते पंढरपूर जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा एकूण 248 किलोमीटरचे अंतर दरवर्षी पार करत असतो. तर ज्येष्ठ वद्य 7 बुधवार दिनांक 18 जून 2025ला जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा श्री क्षेत्र देहू येथील मुख्य मंदिरातून प्रस्थान करणार आहे. त्या दिवशी पालखी सोहळ्याचा मुक्काम महाराजांच्याच आजोळ घरी इनामदार साहेब वाडा देहू येथे असणार आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक 19 जून 2025ला देहू येथून महाराजांचा पालखी सोहळा सकाळी प्रस्थान करणार आहे. त्या दिवशी पालखी सोहळ्याचा मुख्य भोजनाचा विसावा हा चिंचोली या ठिकाणी असणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळचा मुक्काम पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रातील आकुर्डी येथील श्री विठ्ठल मंदिरात पालखी सोहळ्याचा मुक्काम असणार आहे. त्या दिवशी पालखी सोहळा दिवसभरात 12 किलोमीटरचे अंतर पार करणार आहे. शुक्रवार दिनांक 20 जून 2025ला महाराजांचा पालखी सोहळा सकाळी आकुर्डीवरून प्रस्थान करणार आहे. पालखी सोहळ्याचा दुपारचा भोजनाचा विसावा हा दापोडी या ठिकाणी असणार आहे आणि सोहळ्याचा संध्याकाळचा मुक्काम हा पुण्यातील नानापेठ येथील श्री निवडुंग विठ्ठल मंदिर या ठिकाणी असणार आहे. शुक्रवार दिवसभराच्या काळात पालखी सोहळा 19 किलोमीटरचे अंतर पार करणार आहे. शनिवार दिनांक 21 जून 2025ला दिवसभर पालखी सोहळा हा पुण्यातच मुक्कामासाठी थांबणार आहे. ज्येष्ठ वद्य 12 म्हणजे रविवार दिनांक 22 जून 2025ला सकाळी पुण्यातनं पालखी सोहळा सकाळी प्रस्थान करणार आहे. पालखी सोहळ्याचा त्या दिवसाचा भोजनाचा विसावा हा हडपसर या ठिकाणी असणार आहे. संध्याकाळचा पालखी सोहळ्याचा मुक्काम हा लोणी काळभोर या ठिकाणी असणार आहे. दिवसभराच्या काळात पालखी सोहळा एकूण 19 किलोमीटरचे अंतर पार करणार आहे. सोमवार दिनांक 23 जून 2025ला जगद्गुरूंचा पालखी सोहळा लोणी काळभोर या ठिकाणावरून प्रस्थान करणार आहे. त्या दिवशी पालखी सोहळ्याचा मुक्काम यवत या ठिकाणी होणार आहे. दिवसभराच्या काळात पालखी सोहळा एकूण 28 किलोमीटरचे अंतर पार करणार आहे. ज्येष्ठ वद्य 14 म्हणजे मंगळवार दिनांक 24 जून 2025ला यवतवरनं जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा सकाळी प्रस्थान करेल आणि त्या दिवशी पालखी सोहळ्याचा भोजनाचा विसावा भांडगाव फाटा या ठिकाणी असणार आहे. संध्याकाळचा मुक्काम वरवंड या ठिकाणी असणार आहे. त्या दिवशी मंगळवारी दिवसभराच्या काळात पालखी सोहळा हा 17 किलोमीटरचे अंतर पार करणार आहे. 25 जून 2025ला बुधवारी पालखी सोहळा वरवंडवरून प्रस्थान करेल आणि पाटस या ठिकाणी दुपारच्या जेवणाच्या विसाव्यासाठी थांबेल आणि नंतर रोटी घाट ओलांडून पालखी सोहळा त्या दिवसात संध्याकाळच्या मुक्कामासाठी उंडवडी गवळाची या ठिकाणी पोहोचेल. त्या दिवशी पालखी सोहळा 34 किलोमीटरचे अंतर पार करणार आहे. गुरुवार दिनांक 26 जून 2025ला उंडवडीतनं सकाळी पालखी सोहळा पुढील वाटचालीसाठी प्रस्थान करणार आहे. आणि त्या दिवशीचा पालखी सोहळ्याचा भोजनाचा विसावा बेहरामपूर फाटा या ठिकाणी असणार आहे आणि संध्याकाळचा मुक्काम बारामती येथील शारदा विद्यालय या ठिकाणी असणार आहे. दिवसभराच्या काळात पालखी सोहळा उंडवडी ते बारामती या दरम्यान 16 किलोमीटरचे अंतर पार करेल. आषाढ शुद्ध 2 शुक्रवार दिनांक 27 जून 2025 ला सकाळी बारामतीवरनं पुढील वाटचालीसाठी जगद्गुरूंचा पालखी सोहळा निघेल. त्या दिवशी पालखी सोहळ्याचा दुपारचा भोजनाचा विसावा हा काटेवाडी या ठिकाणी असणार आहे. संध्याकाळचा मुक्काम संसर या ठिकाणी असणार आहे. दिवसभराच्या काळात बारामती ते संसर पालखी सोहळा 16 किलोमीटरचे अंतर कापेल. शनिवार दिनांक 28 जून 2025 ला संसरवरून महाराजांचा पालखी सोहळा सकाळी प्रस्थान करणार आहे आणि दुपारचा भोजनाचा विसावा पालखी सोहळ्याचा हा बेलवडी या ठिकाणी असेल. त्या दिवशी बेलवडीच्या विसाव्याच्या ठिकाणी पोहोचण्यापूर्वी जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे पहिले गोल रिंगण बेलवडी या ठिकाणी पार पडेल. त्या दिवसाचा पालखी सोहळ्याचा संध्याकाळचा मुक्काम हा निमगाव केतकी या ठिकाणी असणार आहे. त्या दिवशी पालखी सोहळा एकूण 24 किलोमीटरचे अंतर संसर ते निमगाव केतकी या दरम्यान पार करणार आहे. रविवार दिनांक 29 जून 2025 ला पालखी सोहळा हा निमगाववरून निघेल आणि इंदापूर या आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचेल. त्या दिवशी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचण्यापूर्वी इंदापूर येथे दुसरे गोल रिंगण पार पडेल. त्या दिवशी निमगाव ते इंदापूर या दरम्यान पालखी सोहळा 13 किलोमीटरचे अंतर पार करेल. आषाढ शुद्ध 5 सोमवार दिनांक 30 जून 2025 ला इंदापूरवरून सकाळी जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा पुढील वाटचालीसाठी प्रस्थान करणार आहे. त्या दिवशी पालखी सोहळ्याचा भोजनाचा विसावा हा बावडा या ठिकाणी असणार आहे आणि संध्याकाळचा मुक्काम हा सराटी या ठिकाणी असणार आहे. दिवसभराच्या काळात पालखी सोहळा 30 किलोमीटर अंतर पार करेल.
आषाढ शुद्ध 6 मंगळवार 1 जुलै 2025 ला सराटीवरनं सकाळी श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा सराटीवरनं प्रस्थान करेल आणि हा तो अकलूजला पोहोचेल मुक्कामाच्या ठिकाणी. तर अकलूजला मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचण्यापूर्वी महाराजांच्या पालखी सोहळ्याचं तिसरे गोल रिंगण पार पडेल. त्या दिवशी पालखी सोहळा सराटी ते अकलूज 7 किलोमीटरचे अंतर पार करेल. बुधवार दिनांक 2 जुलै 2025 ला अकलूजवरनं जगद्गुरूंचा पालखी सोहळा सकाळी प्रस्थान करेल. त्या दिवशी महाराजांच्या पालखी सोहळ्याचा भोजनाचा विसावा हा माळीनगर या ठिकाणी असेल. त्या दिवशी भोजनाच्या विसाव्याच्या पूर्वी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे पहिले उभे रिंगण माळीनगर या ठिकाणी पार पडेल. त्या दिवसाचा पालखी सोहळ्याचा संध्याकाळचा मुक्काम बोरगाव येथे असणार आहे. त्या दिवशी पालखी सोहळा 14 किलोमीटरचे अंतर पार करणार आहे. आषाढ शुद्ध अष्टमी गुरुवार दिनांक 3 जुलै 2025 ला बोरगाववरनं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा सकाळी प्रस्थान करेल आणि भोजनाच्या विसाव्यासाठी माळखांबी या ठिकाणी येईल. आणि त्या दिवशी पालखी सोहळ्याचा संध्याकाळचा मुक्काम हा पिराची कुरुळी या ठिकाणी असणार आहे. त्या दिवसभरात पालखी सोहळा बोरगाव ते पिराची कुरुळी दरम्यान 20 किलोमीटरचे अंतर पार करेल. त्या दिवसाचं वैशिष्ट्य असे की त्या प्रवासादरम्यान माळखांबी ते तोंडले मोंडले या गावा दरम्यान एक विशिष्ट ठिकाणी एक उतार आहे. त्या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचा 10वा हा कार्यक्रम पार पडेल. आषाढ शुद्ध नवमी शुक्रवार 4 जुलै 2025 ला महाराजांचा पालखी सोहळा पिराची कुरुळी या ठिकाणावरून निघेल आणि त्या दिवशी संध्याकाळचा मुक्काम पालखी सोहळ्याचा वाखरी या ठिकाणी असणार आहे. या प्रवासादरम्यान बाजीरावची विहीर या ठिकाणी जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे दुसरे उभे रिंगण पार पडेल.
त्या दिवशी पिराची कुरुळी ते वाखरी या दरम्यान पालखी सोहळा 17 किलोमीटरचे अंतर पार करेल. आषाढ शुद्ध दशमी या दिवशी वाखरीवरनं जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा प्रस्थान करणार आहे आणि त्या दिवशी महाराजांचा पालखी सोहळा पंढरपूर नगरीमध्ये प्रवेश करणार आहे. त्या दिवसभरात पालखी सोहळा 8 किलोमीटरचे अंतर पार करणार आहे. तर माऊली जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये राष्ट्रसंत तुकाराम महाराज मंदिर, नवीन इमारत, प्रदक्षिणा मार्ग, पंढरपूर या ठिकाणी आषाढ शुद्ध दशमी ते गुरुपौर्णिमा अर्थात 5 जुलै 2025 ते 10 जुलै 2025 या काळात मुक्कामासाठी थांबणार आहे. बोला जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराज की जय. राष्ट्रसंत तुकाराम महाराज की जय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जाता जाता माऊलींनो, सर्व माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हाला नम्र विनंती आहे की जर तुम्ही atulkhandge's world हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपलं atulkhandge's world channel या वर्षीच्या आषाढी वारी 2025 वर आधारित आणखीन काही व्हिडिओज आणि आणखीन काही विविध संतांच्या पालखी सोहळ्यांचे काही व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही आता ते सुद्धा व्हिडिओज पाहण्यास विसरू नका. त्याचबरोबर नियमितपणे आपल्या चॅनलला भेट देत राहा आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर आवश्यक शेअर करा. आणि जर तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काही सूचना द्यायची असेल, माहिती द्यायची असेल तर ते तुमचे काही मतं मांडायचे असेल तर या व्हिडिओच्या खाली कॉमेंट सेक्शन आहे, त्याच्यावर तुम्ही आपले कॉमेंट्स, मतं लिहू शकता. बरोबर, आता तुमचा निरोप घेतो. तुमचाच अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.